जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा बनी बॉय परत एकदा माझ्या YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर जस्ट आलो होतो मी खानापूर साईडला, तर वाटलं की थोडं ब्लॉग करू. त्यासाठी मी जो नवीन बनत आहे हायवे रोड गोव्याला जाण्यासाठी त्या रोडवरती थांबलो आहे. तर हा अजून थोडं काम बाकी आहे, त्यासाठी मी इथं रोडच्या मधोमध थांबलो आहे. तर मित्रांनो, काही न्यूज येत आहेत की डॉमिनारमध्ये कुछ काही अपडेट आलेत. अपडेट असे आलेत की हा जो नवीन एन एन एस फोर हंड्रेडमध्ये जो डिस्प्ले दिला आहे तो इथं ॲड केलेला आहे. परत आणि चार मोड दिलेत डॉमिनारला. आणि हा जो इथं हे होता गेअर, जे गेअर टाईम किलोमीटर जे दाखवायचं हे होतं ना डिस्प्ले छोटासा, तो काढून इथं चार्जिंग पॉईंट माझ्या बाईकला जे इथं होतं ते इथं दिले आहेत तरी. आणि कलर कलरमध्ये हा ग्रीन कलर हटवून त्यांनी नवीनच कोणता तरी अलग कलर दिला आहे, तो तुम्ही ह्या फोटोमध्ये बघू शकता. तर माझी बाईकला जो डिस डिस्प्ले आहे तो डिजिटल आहे आणि आता जो डिस्प्ले दिला आहे एन एस फोर हंड्रेडला तो चार मोड आणि टी एफ टी डिस्प्ले आहे. आणि एक फरक काय झाला आहे की ते डिस्प्ले दिल्याबद्दल थोडी जागा त्यांना हे होत होती, त्या त्यानुसार त्यांनी इथलं चार्जिंग पॉईंट इथं सेट केलेला आहे. आणि हा जो मीटर छोटासा होता जो घेर इंडिकेटर दाखवत होता तो त्याने हटव हटवून दिलेला आहे. तरी हा मला वाटतं की हे हटवायचं नव्हतं, कारण लुक हा मस्त दिसतोय ह्यामुळे छोटासा मीटर टँकवर जो आहे. तर तुम्ही पाहू शकता जे बाजूला फोटो दाख दा दाखवलो आहे त्यामध्ये कसं दिसत आहे. तुमचे एक मत तुम्ही मांडू शकता की तुम्हाला हा अपडेट आवडला की नाही. इंजिनमध्ये तर काही अपडेट दिलेले नाहीत, कारण अगोदरचाच तीनशे त्र्याहत्तर C C single cylinder liquid cool engine जो पॉवर देत होतो चाळीस बी एच पी आणि thirty five N M torque, तर इंजिन तर तोच आहे. बघू पुढे अपडेट काय आहेत. तर चला भावांनो, थोडीशी राईड करू. आता तर इथून मी बेळगाव सिटीमध्ये जाणार, मग त्यानंतर घराकडे जाऊन बघणार की मित्र कुठं काय प्लॅन केलेत काय, नाहीतर मग घरीच. तर चला मग राईडचा एन्जॉय करू.
तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. तर पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.